सुंदर अक्षर दागिना आहे. आज आपण काना एक मात्राचे शब्द या ठिकाणी बघतोय. आपला धडा चालू होता रोपटे आणि मग त्यानुसार आपले शब्द या ठिकाणी बघा. र ला काना एक मात्रा रो प, रो प. र ला काना एक मात्रा रो प, रोप. चोप, चोप. झोप, झोप. टोप, टोप. थोप, थोप. लोप, लोप. रोपटे, रोपटे. चोपला, चोपला. झोपला, टोपली, थोपली, लोपली. कोपरा, खोपडी, झोपडी, सोपवली. छान.